Lakshimichya pavlani मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. अनामिकाने सोहमच्या आयुष्याची पूर्ण वाट लावली आहे. आधी घरातील शांत मुलगा, एक उत्तम पेंटर असणारा सोहम आता घरातील दारुडा मुलगा होऊन स्वतःच्या आयुष्यात हरवून बसला आहे. आणि आता तर अनामिकाने हद्दच केली. तिने पुन्हा काजलला या सगळ्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व केले आहे आणि आता सोहमची जी अवस्था आहे त्याला काजलला जबाबदार धरत आहे. अनामिकाने ही घरातील नैनापेक्षाही खतरनाक नागिन आहे, पण आता अनामिकाने काजलला या सगळ्यामध्ये घेतल्यामुळे तिने आता स्वतःहून कलासोबत पंगा घेतला आहे. तर इकडे काजलला सोहमची अवस्था पाहून खूपच वाईट वाटत असते की अचानक सोहम असा का वागत असेल. मग आता काजल कलाच्या मदतीने सोहमच्या आयुष्यात सध्या काय चालू आहे, तो इतका डिस्टर्ब का आहे याचा शोध घ्यायला चालू करते. काजल आता सोहमवर एकदम बारीक नजर ठेवून लक्ष ठेवत असते. तो कुठे जातो, काय करतो, कोणासोबत राहतो या सगळ्याबद्दल ती माहिती काढते. तेव्हाच आता काजल निलेशला सोहमला दारू पाजताना बघते. निलेश सोहमला बळजबरी दारू पाजत असतो. तेव्हा काजल तिथे जाते. काजलला बघताच निलेश तिथून पळून जातो. मग काजल आता सोहमला काळजीने विचारत असते, सोहम तू असं का वागतोयस? तू कधीही दारू पित नव्हतास, मग आता असं काय झालंय की तू इतका दारू प्यायला लागलायस? तेव्हा सोहम तिला दारूच्या नशेत आणि बोलण्याच्या ओघात तिच्यापाशी रडत तिला म्हणतो, मी खूपच वाईट नवरा आहे, मला माझ्या बायकोलाही खुश ठेवता येत नाही, माझ्यामुळे अनामिकाला खूप त्रास होतो, मी आधी तुलाही त्रासच दिला आहे आणि तिलाही त्रासच देतोय, खरंच मी माझ्या आयुष्यात काहीच करू शकत नाही. सोहमचं असं बोलणं ऐकून काजलला खूपच वाईट वाटत असतं. काजल सोहमला प्रेमाने समजावते आणि घरी नेऊन सोडते आणि या सगळ्याबद्दल काजल कलाला सांगते. ते ऐकून कलाला मात्र खूपच प्रश्नच पडतो की सोहम आणि अनामिका एकमेकांवर प्रेम होतं, मग तरीही त्यांच्यात लग्नाच्या 2च महिन्यात इतका दुरावा कसा आला, काहीतरी गडबड वाटते. तेव्हा कला काजलला सांगते. कलाचे म्हणणे काजललाही पटते. तर आता काजल आणि कलाच्या मनात संशयाची जागा निर्माण झाली आहे, पण आता त्या शोधू शकेल का अनामिकाचा खरा चेहरा? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मालिकेची पुढील एपिसोड खूपच इंटरेस्टिंग आहे.